गेले अर्धा दिवस झालं लोकसभा देशातील सर्व स्वपाद आहे लोकसभा चालू आहे तुम्ही बघता देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून सोडून सर्व खासदार एकवटलेले आहेत आणि ते खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळालं ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानांनी समोरून उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार पैंच भाषण बघा या लोकांनी कुठेही सैनिकांना अप्मान पण असं बोललेलं नाही जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येतं मला वाटतंय तुम्हाला जर तई बोललं काल नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो तई काय बोललेले अख्ख्या देशामध्ये तईंचं काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवा झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटतं कोठे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काय तर मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचा देवेंद्र फटे आणि त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तई असेल किती विष आहे ते विष वाकण्याच काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने सासून या ठिकाणी केल्यासारखं दिसत आहे काय मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जी अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तिकडं संसद भवन चालू तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी देवरे करता ह्या देशामध्ये काय हा लोकांचं चालू आहे हे बघा म्हणून हे खरे अर्थानं त्या ठिकाणी भाषण चालू आहे ऑपरेशन सिंधूरमध्ये अध्यक्ष सैनिक जे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवून त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना करावं मोदींनी उत्तर द्यावं यात आता अनेक खासदारांनी मागणी आज भाजपचं आंदोलन झालं एकंदरीत लावला त्यांचं जे काम आहे ते गाढवासारखा असं एकंदरीत संबोधन केलं गेलं स्वतः गाढव आहेत त्यांना आता चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या पुढं तोंड आपलं आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालायचं नाही चपलीने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वकण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमानपद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी तोंड टाकून फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहीत आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र कोटंनी बोलावं